हे Uday Samant यांची थेट दृश्य आपण पाहतोय. राज ठाकरेंना भेटून आल्यानंतर माध्यमांबरोबर बोलतात.
मी प्रसन्नच असतो कायम. आज आपल्याला माहिती आहे की Maharashtra मध्ये मराठीच्या संदर्भामध्ये ज्या काही घडामोडी सुरू आहेत त्या संदर्भामध्ये मला आज मराठी भाषेचा मंत्री म्हणून राजसाहेबांनी बोलवलं होतं आणि इथे येताना मी Eknath Shinde साहेबांना सांगून त्यांची परवानगी घेऊन इथं आलो होतो. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की Maharashtra मध्ये ज्या पद्धतीनं संस्था आहेत, ज्या काही बँका असतील, त्या बँकांमध्ये मराठीच्या बाबतीमध्ये जो काही निर्णय घेतला जातो किंवा तिथं जे काही गोष्टी घडत आहेत याचा प्रतिबंध कसा करायचा या संदर्भामध्ये राजसाहेबांनी काही सूचना आम्हाला केलेल्या आहेत. या संदर्भात मी स्वतः मुख्यमंत्री महोदय Devendra Fadnavis साहेबांशी बोलेन, माननीय Eknath Shinde साहेबांशी बोलेन आणि त्याच्यामध्ये काय सुधारणा करता येतील यासाठी आपण नक्की प्रयत्न करू. मुद्दा हाच होता की अनेक भाषा या Maharashtra मध्ये बोलल्या जातात, अनेक राज्यातली लोकं Maharashtra मध्ये आलेली आहेत, त्यांचा आम्हाला देखील आदर आहे, त्यांना देखील आदर आहे, सगळ्या भाषांचा त्यांना आदर आहे. परंतु एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्या पद्धतीनं मराठी भाषिकांवर काही ठिकाणी अन्याय केला जातोय, दादागिरी केली जाते, त्याच्यातनं काहीतरी मार्ग काढला पाहिजे आणि त्याला कायदेशीर वलय असलं पाहिजे असं राजसाहेबांचं मत आहे आणि त्या संदर्भात त्यांनी मला या ठिकाणी बोलवलं होतं. त्यांच्याबरोबर मराठी भाषेसंदर्भात जी काही चर्चा झालेली आहे ते मी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर घालणार आहे.
पण हेच राज ठाकरे होते.
पण साहेब, असा प्रश्न होता की खळखट्याक, ज्या प्रकारे खळखट्याक या बँकेमध्ये करण्याचं ह्याला समर्थन आहे का?
ते खळखट्याकवर काही चर्चा झाली नाही. चर्चा जी झाली ती आणि एक वस्तुस्थिती आहे की Maharashtra मध्ये जी व्यक्ती राहते त्याला मराठी आलं पाहिजे, मराठीचा त्यांनी सन्मान केला पाहिजे. बाकीच्या भाषांबद्दल नक्कीच आदर आहे, त्याचा कुठेही अनादर आम्ही केलेला नाही आणि कोणी करत नाही. जे बाकीचे लोक Maharashtra मध्ये राहतात, परराज्यात राहतात, त्याचा त्यांना देखील आपण सन्मान देतो, पण माझ्या भाषेचा सन्मान हा कायमस्वरूपी टिकला पाहिजे हीच भूमिका माननीय राजसाहेबांची आणि तीच भूमिका शासनाची आहे.
औद्योगिक क्षेत्रामध्ये मराठी भाषेचं धोरण आणू हे तुम्ही काल म्हणाला होतात, त्या संदर्भात काही चर्चा झाली का?
नाही, औद्योगिक क्षेत्रामध्ये मराठी भाषेचं धोरण आणू असं मी कुठेही स्टेटमेंट दिलेलं नाही. मी असं सांगितलं की औद्योगिक क्षेत्रामध्ये देखील मराठीचा वापर अतिशय चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे, कारण ज्यावेळी आता जॅपनीज कंपनी आहे, इंटरनॅशनल लेवलची कंपनी आता ऑरिकमध्ये काम करते, तर मी त्या जपानच्या माणसाला असं कसं सांगू शकतो की तू जी FDI इथं आणलेली आहेस किंवा परकीय गुंतवणूक आणलेली आहेस ती मराठीचा सन्मान असला पाहिजे. माझा तर त्यांना देखील आग्रह राहील की त्यांनी मराठी शिकलं पाहिजे, पण अशा गोष्टीवर सक्ती करणं योग्य नाही. आज Maharashtra मध्ये ज्या बँका आहेत ज्यांचा डायलॉग कायमस्वरूपी सर्वसामान्य मराठी माणसाशी होत असतो, ज्या काही संस्था आहेत ज्यांचा डायलॉग कायम सर्वसामान्य मराठी माणसाशी होत असतो, जे व्यवहार आहेत ते मराठीमध्ये झाले पाहिजेत, ही आमची भूमिका आहे. आणि याच्यासाठी मी पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये पोलीस विभाग आणि जिल्हाधिकारी Maharashtra तले यांची एक बैठक देखील घेणार आहे. कारण मराठी भाषेच्या संवर्धनासाठी एक समिती गठीत केलेली आहे, त्याचे अध्यक्ष जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहेत आणि त्या समितीचे सदस्य हे पोलीस अधीक्षक आहेत. त्याच्यामुळे या सगळ्या समित्यांची बैठक घेऊन मराठीच्या बाबतीमध्ये जर कोण उलटसुलट करत असेल तर त्यांच्यावर काय कारवाई करायची ही भूमिका त्या बैठकीमध्ये आम्ही घेऊ.
वारंवार तुम्ही राज ठाकरेंना
मनसेनिकांकडनं हाणामारीचे प्रसंग झाले आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी काल प्रतिक्रिया दिली की कायदा हातात घेतला तर कायदेशीर देखील कारवाई केली जाईल, अशा पद्धतीचा इशारा देखील दिला.
नाही, शेवटी मला असं वाटतं की हा इशारा नाही, ही सूचना असू शकते की ज्यावेळी एखादा गुन्हेगार गुन्हा करतो किंवा अशा आंदोलनामधनं गुन्हे घडतात तर त्याच्यावर देखील कायद्यामध्ये तरतूद केलेली आहे की FIR दाखल करायची, त्या संदर्भात ते बोललेले आहेत.
चर्चा झाली आहे का राज ठाकरेंशी?
आणि आता आपण जे बोलले की वारंवार मी भेटतोय, वारंवार भेटणं म्हणजे सोमवारी भेटणं, बुधवारी भेटणं, शुक्रवारी भेटणं, म्हणजे 15 दिवसातनं 5-6 वेळा भेटणं, याचा अर्थ वारंवार होतो. मी दुसऱ्यांदा भेटतोय आणि दुसऱ्यांदा भेटतानाही मागच्या वेळी देखील सांगितलं होतं की मराठी विश्वसंमेलनाला एका साध्या निमंत्रणावर राजसाहेब उपस्थित होते, त्यांचे आभार मानायला मी आलो होतो. आणि आज मराठी भाषेच्या संदर्भामध्ये ज्या अपेक्षा त्यांच्या आहेत, जे त्यांनी भाषणामध्ये व्यक्त केलेल्या होत्या, त्याची चर्चा करण्यासाठी मला त्यांनी बोलवलं होतं आणि मी त्यांच्याकडे आलो होतो.
उदय सामंतजी, एकीकडे ज्या बँकांमध्ये जाऊन जे मनसेचे कर्मचारी आहेत निवेदनं देत आहेत, बँकेतले कर्मचारी जे आहेत ते धास्तावलेले आहेत, त्यामुळे सुरक्षा पुरवावी अशा पद्धतीचं पत्र देखील मुख्यमंत्र्यांना दिलंय त्यांनी.
नाही, मला आपल्या माध्यमातून एक सांगायचं आहे की घाबरण्याचं काहीच कारण नाही. शेवटी बँका देखील आपल्याला आवश्यक आहेत, ज्या परराज्यातल्या असतील, इव्हन परदेशातल्या काही बँका आहेत त्या देखील आपल्याला आवश्यक आहेत. मुद्दा आहे मराठी बोलण्याचा आणि मराठी भाषेवर अन्याय न करण्याचा. आणि मराठी भाषिक जर बोलत असेल तर त्याला त्याचं खच्चीकरण करणे हा जो काही काही ठिकाणी प्रकार घडला त्या संदर्भातले हे विषय आहेत. त्याच्यामुळे बँकांच्या अधिकाऱ्यांनी घाबरावं किंवा घाबरून काही काम करावं अशा मताचे आम्ही नाही. आम्ही चांगल्या गोष्टीमध्ये बँकांच्या सगळ्या अधिकाऱ्यांसोबत शासन म्हणून नक्की आहोत.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी एक वक्तव्य केले. ते म्हणतात की 5-5, 10-10 वर्ष तुम्ही कर्जमाफीसाठी थांबता आणि कर्जमाफी मिळाल्यानंतर लग्न आणि साखरपुडे करता, अशा प्रकारचं वक्तव्य जे आहे ते कृषी मंत्र्यांनी केलं.
कृषी मंत्र्यांनी नक्की काय वक्तव्य केलंय मी ऐकलेलं नाही, परंतु शेतकरी हा आमचा राज्य शासनाचा एक अविभाज्य घटक आहे. बळीराजाच्या जीवावर आपण सगळे दोन वेळचं जेवतो याची जाणीव आम्हाला सगळ्यांना असल्यामुळं शेतकऱ्यांचा सन्मान राखणं हे देखील Mahayuti सरकारचं कर्तव्य आहे.
कुणाल कामरा यांना तिसरं समन्स बजावण्यात आलं आहे. आज चौकशीसाठी उपस्थित राहण्याचे आदेश देखील देण्यात आले.
जाऊ दे, आता सकाळच्या वेळेला कामरा नको.
अद्याप.
आपण कामरा कामरा करून त्याला इतका पात्रतेपेक्षा जास्त मोठा केला आहे. कामरावर जे काही कारवाई करायची ते पोलीस करतील.
दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची जी चौकशी समिती नेमली होती त्याच्यावरती उदय वडेट्टीवार यांनी शंका उपस्थित केली. असा एखादा काही काम करायचं आणि चौकशी समिती नेमायची आणि त्यांनाच वाचवण्यासाठी सत्ताधारी पुढे येतात, अशा प्रकारचं वक्तव्य वडेट्टीवार.
नाही, सत्ताधारी कोणी पुढे आलेले नाहीत. उलट शिवसेनेच्या तिथल्या पदाधिकाऱ्यांनी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या विरोधात आंदोलन केले, तर त्यांनी पहिला अभ्यास केला पाहिजे. ती घटना जी घडलेली आहे त्याचा कुठचाही अहवाल जरी इंटरनल समितीनं आणला असेल तर त्याची पूर्ण चौकशी करू अशी भूमिका मुख्यमंत्री मोदी यांनी घेतलेली आहे. आणि मुख्यमंत्री मोदी यांनी काल स्पष्ट सांगितलंय, माननीय Eknath Shinde साहेबांनी देखील यवतमाळच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये स्पष्ट सांगितलंय की तिथं ज्या पद्धतीनं प्रकार घडलेला आहे तो जर पुराव्यानिशी सिद्ध झाला तर कोणालाही त्याच्यामध्ये वाचवलं जाणार नाही. फार मोठी कारवाई या बाबतीमध्ये केली जाईल, ही शासन म्हणून आमची भूमिका आहे.
जुने जाणते शिवसैनिक तुमच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. चंद्रकांत खैरे अस्वस्थ दिसत आहेत किंवा चंद्रकांत खैरे दानवे वाद पाहायला मिळतोय. चंद्रकांत खैरेंशी काही बोलणं वगैरे झालं किंवा संपर्क?
तर दोघांमधल्या वादामध्ये एखादा जर कोण अस्वस्थ असेल तर तो शिंदे साहेबांना भेटेल.
तुम्ही काही संपर्क करता का?
तुम्ही एकाबद्दलच विचारलं, मी दोघांबद्दल कधीही दोघंही असू शकतात अस्वस्थ. दोघांपैकी कोण अस्वस्थ आहे ते शिंदे साहेबांना भेटतील.
तुमच्याशी काही चर्चा झाली आहे? तुम्ही असं म्हणताय दोघंही अस्वस्थ असू शकता.
नाही, माझ्याशी चर्चा नाही. मी असं म्हटलं, मी प्रश्नाचं उत्तर देताना असं म्हटलं की एकच अस्वस्थ आहे असं होऊ शकत नाही, दोघंही कदाचित असू शकतात. आणि असे अनेक अस्वस्थ हे आजही शिंदे साहेबांच्या संपर्कात आहेत. आणि मी सांगितलेला माजी आमदारांचा आकडा हा 5 जणांचा पूर्ण झालाय, अजून 6 लोक वेटिंगमध्ये आहेत. त्याची देखील प्रक्रिया आणि प्रोसेस भविष्यामध्ये सुरू होईल.
वक्फ विधेयकावरून ज्या पद्धतीने अरविंद सावंत यांनी हिरवं जॅकेट घातलं होतं त्यावेळेस श्रीकांत शिंदे यांनी टीका केली होती.
अरे
परत टीका करत असताना त्याला उत्तर देताना आदित्य ठाकरे म्हणतायत की बालिश लोकांना मी उत्तर देत नाही, त्यांना आमच्यात महत्व नव्हतं आणि आताही श्रीकांत शिंदेना महत्व देत नाही.
मला असं वाटतं की श्रीकांत शिंदेचं सभागृहामध्ये झालेलं, लोकसभेच्या सभागृहामध्ये झालेलं भाषण यांनी बघितलेलं नसावं. 7-7, 8-8 टर्मचा खासदार ज्या पद्धतीनं सभागृहामध्ये भाषण करतो असं भाषण आमच्या डॉक्टर श्रीकांत शिंदेनी केल्यामुळं काही लोकांना पोटशूळ उठलेला आहे. कशा पद्धतीनं अभ्यासू भाषण तरुण खासदार करू शकतात हे श्रीकांत शिंदे साहेबांनी पूर्ण देशाला दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं जे स्वतःकडनं झालं नाही ते जर दुसरा कोण करत असेल तर असा पोटशूळ उठतो.
पण एक शेवटचा प्रश्न साहेब, कुठेतरी असं वाटतं का की Uddhav Thackeray गटाची
पण त्यांचा वारंवार बालिश उल्लेख करतात श्रीकांत शिंदेचा, आदित्य ठाकरे वारंवार बालिश
श्रीकांत शिंदेचा बालिश.
हे बघा, एखाद्यानं बालिश उल्लेख करून एखादा बालिश होत नाही.
उल्लेख करतात.
श्रीकांत शिंदे हे अतिशय परिपक्व राजकारणी आहेत. कधीही शिंदे साहेबांच्या नावाचा उपयोग करून त्यांनी राजकारण केलेलं नाही. उलट ज्यावेळी सगळ्या खासदारांनी सांगितलं की आता देशाच्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये श्रीकांत शिंदे साहेबांनी मंत्री झालं पाहिजे, त्यावेळी केंद्रीय मंत्रिपदावर केंद्रीय मंत्रिपदापासून बाजूला राहणारा आमचा युवा नेता आहे. त्याच्यामुळे मंत्रिपद येत असताना देखील कार्यकर्त्याला ते कसं द्यायचं, म्हणजे प्रतापराव जाधवांना ते कसं द्यायचं हे त्यांनी देशाला दाखवून दिलंय. त्याच्यामुळे मला असं वाटतं की अशी परिपक्वता कोणामध्ये येऊ शकत नाही. हा आदर्श अनेकांनी घेतला पाहिजे. स्वतःकडे सत्ता येत असताना, स्वतःकडे मंत्रिपद असताना ते मला नको, कार्यकर्त्याला आपण देऊया, हा आग्रह त्यांनी शिंदे साहेबांकडे केला आणि देशातला एक परिपक्वतेचा एक वेगळा आदर्श श्रीकांत शिंदेनी घालून दिलेला.
साहेब, कुठेतरी असं वाटतं की लोकसभेमध्ये Uddhav Thackeray गटाचे सर्व खासदार हे गोंधळलेले होते विधेयकाच्या वेळेस.
गोंधळलेले होते, गोंधळलेले आहेतच ते, त्याच्यामुळे गोंधळलेले होते हा म्हणण्यात काही अर्थ नाही. आणि त्यांची भूमिका स्वाभाविक आहे. शिवसेना ही वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या विचारानं सुरू झाली आणि आता त्यांच्या मनामध्ये देखील आहे की त्यांच्या विचारांचा वारसा फक्त आणि फक्त Eknath Shinde साहेब पुढे घेऊन जात आहेत आणि ते या विधेयकाच्या निमित्तानं समोर आलं.
Okay, thank you.
Thank you sir.
तर मंत्री Uday Samant यांची आपण ही थेट प्रतिक्रिया पाहत होतो. राज ठाकरे यांची शिवतीर्थावर भेट घेतल्यानंतर Uday Samant बोलत होते आणि मराठी भाषा मंत्री म्हणून राज ठाकरेंनी मला बोलावलेलं होतं, तेव्हा मराठी भाषेच्या वापरासंदर्भात जे राज ठाकरेंचं सध्या धोरण आहे, मनसेचं धोरण आहे, तेव्हा मराठी भाषेचं आणि आमचं धोरण सेम आहे. मात्र तरी सुद्धा जे वातावरण सध्या पसरलं जात आहे आणि मराठी भाषेची जर गळचेपी होत असेल तर त्या ठिकाणी कायदेशीर त्याला एक वलय मिळावं आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत, असं मंत्री Uday Samant यांनी सांगितलं.
Zee 24.